पाऊले चालती पंढरीची वाट, संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान. विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन आणि शेकडो माऊल्यांची पायी वाट करत आषाढी सोहळ्यासाठी पंढरपूरकडे निघालेले पालखी सोहळे आज पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहे. आषाढी वारी पायी पालखी सोहळ्याला सुरुवात झाली आहे. राज्यातून ठिकठिकाणून पालखीच्या पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहे. तुम्ही बघू शकता आज आपल्यासोबत आज तुम्ही बघत आहात पंढरपूरला जे वारकरी चाललेत, तर आपण आज जाणून घेऊया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवून या, विठ्ठलाच्या पायी नीटच झालो भाग्यवंत, अशा असंख्य अभंगांनी श्री क्षेत्र त्र्यंबक नगरी येथून निघालेली संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी सोमवार दिनांक 24 जून रोजी सिन्नर तालुक्यात मोठ्या उत्साहात दाखल झाली. मोहदरी येथे या पालखीचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले.
तर आपण पंढरपूरकडे प्रस्थान होणाऱ्या वारीला जे वारकरी चाललेले आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाबा, मला सांगा की ही वारी कुठून निघालेली,
हा, त्र्यंबकेश्वरवरून निघाले 20 तारखेला.
किती दिवस झाले निघालेली?
आता चार दिवस झाले.
5 दिवस झाले.
हा, 4-5 दिवस झाले.
म्हणजे तुमचा आता मुक्काम कुठे होता?
आता रात्री पळशाला, पळशी शिंदेगड.
आता मुक्काम कुठे असणार आहे?
आता सिन्नर, लोणारवाडी सिन्नर.
लोणारवाडी.
लोणारवाडी. काय सांगशाल महाराजांबद्दल?
काय एकदम व्यवस्थित प्रवास चालू आहे आमचा. काय नाही, कुठलंच काय आम्हाला अडचण नाही ना, कुठलंच काही नाही, त्रास कुठलाच नाही. 2 टाइम जेवण सर्व भेटत आहे भरपूर.
वारीमध्ये तरी अंदाजी किती लोकसंख्या असेल तरी?
जवळजवळ 15-20 हजार.
आता 15-1 हजार असेल.
अच्छा,
अजून सिन्नर लागल्यानंतर अजून वाढणार आहे भरपूर या परिसरात.
तरी आपल्या वारकऱ्यांपासून आणि जो रथ आहे महाराजांचा जो रथ आहे त्याचा सध्या तो अंतर ते आतापर्यंत तुम्ही आखीत कोणत्या अंतरापर्यंत पुढे असेल?
हा आहे ना. आता थोडं अजून जवळजवळ तो एक हा 2-2.5 किलोमीटरवर राहील पाठीमागे.
5 किलोमीटरच्या अंतरावर.
चालू आहे पुढे.
तुम्ही काय सांगशाल?
आता हेच आम्ही यांनी सांगितलं तेच आम्ही सांगणार आहे, दुसरं काय सांगणार आहे.
म्हणजे कसं कसं वाटतं तुम्हाला वारीमध्ये आल्याच्या नंतर?
एकदम आनंद वाटत आहे, आनंद आहे,
लय मोठा आनंद आहे. असा आनंद कुठेच नाही मिळणार.
आनंदित आनंद आहे.
आनंद
हो, पहिलीच वारी आपली, पहिलीच वारी.
पांडुरंगाच्या कृपेनं, निवृत्तीनाथाच्या कृपेनं काहीच अडचण नाही आम्हाला.
म्हणजे तुम्ही पहिलीच वारी करताय.
हो, पहिलीच वारी करतोय
हा, हे पहिली
तुम्ही कुठून आलात?
आम्ही. चापडगाव.
सिन्नर, सिन्नरपूर त्र्यंबकला गेलो, त्र्यंबकवरून निघालो आम्ही.
सिन्नर कुठून.
आजही आनंदी, उद्या आनंदीच राहणार.
आणि साधारण हा किती दिवसाचा प्रवास असेल?
हा 28 दिवसाचा.
28 दिवसाला, 28 दिवसाला
28 दिवसाचा प्रवास आहे. तरी हे किती किलोमीटर असेल?
ही त्र्यंबकेश्वरून 500 किलोमीटरचं अंतर आहे.
450, 5, 450 ते 500.
ठीक आहे, आपण बघितलं वारकऱ्यांचा एकदम प्रतिसाद, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्यांच्यामध्ये दिसतोय. वारीला निघताना कुठे निघताना एकदम आनंदमय वातावरण जर जे असेल ना तर ते फक्त वारकरी आणि दिंडीमध्येच असेल. आणि तर आपण आज असं बघून घेतलं यांच्याकडून, तर इतके आनंदामध्ये सर्व सर्व वारकरी. तर आपण नक्कीच पुढे अजून जाणून घेऊया.
संत निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी पालखी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान झालेला आहे. गळ्यात तुळशी माळा, डोईवर तुळशी वृंदावन, हाती वीणा, मुखात हरिनाम अशा भक्तिमय वातावरणात आज संत निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी पालखी सोहळ्याचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. मोहदरी येथून पास्तेचा अवघड घाट चढत ही पालखी पास्ते येथे दुपारच्या जेवणासाठी प्रस्थान झाली.
मावशी, कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतंय दादा, चांगलं वाटतंय.
काय म्हणजे तुमचे काय वाटतं तुम्हाला, शरीराला कसं वाटतं?
काय नाही बाळा, थोडासा थकवा येतो पण काय नाही वाटत.
तुम्ही कुठून आलात आता?
आम्ही कळसुबाईकडून आलो बाळा, कळसुबाईच्या पायथ्यावर.
कळसुबाईकडून आले. आता ही पालखी कुठे जाणार आहे?
आता लोणारवाडी, पंढरपूरला, पंढरपूरला,
आणि त्या मुक्काम कुठे असेल?
लोणारवाडीला.
आणि कालपर्यंत तुमचा मुक्काम कुठे कुठे होता?
पळशीला होता, पंचवटीला होता आणि पहिला मुक्काम गेला आपला त्र्यंबकेश्वरला.
तर आपण अजून जाणून घेऊया आज पर्यंत की पालखीला इतकं आनंदमय वातावरणात चाललेले आहे. तर मावशी, कसं वाटतं पंढरपूर?
चांगलं वाटतं,
पाऊस, आता पाऊस पडत आहे, पावसाचे दिवस आहे, मग पावसामध्ये कसं वाटत आहे?
छान वाटतं, एकदम आनंदी वाटत, काहीच नाही, काहीच नाही, एकदम आनंद वाटतो.
काही त्रास वगैरे?
परत पाऊस आल्याने लोक आमचं जंगी स्वागत करतात. पावसामध्ये काल इतका पाऊस होता का त्यांना वारकरी आल्यामुळं पाऊस आला, त्यांना इतका आनंद झाला का भारत बँड लावून आमचं स्वागत केलं त्यांनी. फटाके वगैरे गुलाल असं एवढ्या जंगी याच्यामध्ये आमचे स्वागत पक्षकाळांनी केलं. असं स्वागत म्हणजे पहिल्यांदा आमचं झालंय. आणि त्या पावसाचं आगमन म्हणजे त्यांना खूप मोठा आनंद का पांडुरंगच आम्हाला पावला असं वाटतंय त्यांना.
आणि काय सांगशाल अजून पालखीबद्दल?
पालखीबद्दल, पालखीमध्ये कमीत कमी 1 लाख लोक आहे व सर्व लोकांची व्यवस्था सर्व वारकऱ्यांनी म्हणजे ज्या त्या ठिकाणी आमचा मुक्काम आहे त्या त्या ठिकाणी सर्वांनी व्यवस्थित व्यवस्था केली. आम्हाला कोणतीच नाही गोळ्या औषध लागले तर गोळ्या औषध, जिथं काल पाऊस होता लोकांनी घरोघरी पावसाकाळांनी आम्हाला घरोघरी 5-5 10-10 वारकरी नेऊन सर्व व्यवस्था, सकाळी गरम पाण्याची आंघोळ सोय, म्हणजे आम्ही असं वाटलं की आम्ही दिंडीमध्ये आम्ही आमच्या घरीच अशी सोय केली आहे सर्वांची.
आता म्हणजे मुक्काम कुठे होता तुमचा?
आमचा पहिला मुक्काम पेगलवाडीला होता, दुसरा मुक्काम सातपूर, तिसरा गंगेवरती पंचवटी, काल पळशे, आज लोणारवाडीला मुक्काम आहे आमचा.
अच्छा, आणखी काय सांगशाल?
आणि काही नाही, हे सर्व पांडुरंगाची कृपा. काही तकलीफ नाही, काही नाही.
तुम्ही काय सांगशाल?
भाऊ, आम्ही ना त्र्यंबक पासून आलो बर का.
बर,
इतकी व्यवस्था आहे दिंडीची यंदा तर काय सांग, जेवण खावणं, मुक्काम, राहायची जागा, पाण्याचा टँकर, सारी सोय आहे दिंडीची. चांगलं आहे बर का यंदा गेल्या सालपेक्षा.
खर तर तुम्ही बघू शकता वारकरी आणि पाऊली चालत ती पंढरीची वाट. तुम्ही बघू शकता आज किती उत्सर्त. आज वयोवृद्ध आजी असतील, आजोबा असतील, वारकरीच्या नाथांचा नाम नाम गजर करत ते आज पंढरपूरकडे रवाना होत आहे आणि इतका आनंद त्यांना दिसतोय, तोंडामध्ये मुखामध्ये विठ्ठल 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 नामकरण चालू आहे.
यावेळी हजारो वारकरी बांधवांनी या पायी दिंडी पालखी सोहळ्यात सहभाग घेत आनंदवारीचा आनंद लुटला. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरमधून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीने आज आषाढी वारीसाठी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान ठेवलं. पहाटेच्या सुमारास पारंपरिक पूजा विधी झाल्यानंतर टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली. यावर्षी एक दिवस अगोदर पालखी पंढरपूरला रवाना होणार असून पालखीचा पहिला मुक्काम त्र्यंबकेश्वर शहरातील श्री पंचायती महानिर्वाणी आखाड्यात झाला. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून संत निवृत्तीनाथ पालखी सोहळ्यासाठी रथ तयार करण्यात येतो. 7 वर्षांपूर्वी सुमारे 1 कोटी रुपये खर्च करून मागील विश्वस्त मंडळाने चांदीचा रथ पालखी सोहळ्यासाठी तयार केलेला आहे. या रथाला झळाळी देण्यात आली असून आज दुपारी रथाद्वारे नाथांच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. दरम्यान सर्वात लांब लांब पल्ल्यांच्या पालखीमध्ये संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचा समावेश होतो, त्यामुळे या पालखीला विशेष महत्त्व आहे. तसंच संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे मोठे बंधू म्हणून देखील निवृत्तीनाथ महाराज यांचं वारकरी संप्रदायामध्ये एक वेगळं स्थान असल्यानं या वारीत सहभाग घेण्यासाठी संपूर्ण राज्यातून वारकरी येत असतात.
पालखीबद्दल काय सांगशाल?
पालखीबद्दल सगळी व्यवस्था आहे,
कसं वाटतंय?
एकदम छान वाटतं.
किती दिवसांचा प्रवास आहे?
हा 27 दिवसांचा.
आता किती दिवस झाले तुम्हाला?
आता 6 दिवस, पाचवा दिवस आहे, पाचवा दिवस आहे आज.
5 दिवस.
म्हणजे सोय वगैरे तुमची पुढे कसं जाणार काय वगैरे कसं?
एकदम जेवणाची एकदम सोय,
एकदम जेवणाची नाश्त्याची सगळी सुविधा आहे, झोपायची सगळं व्यवस्थित आहे.
झोपायची व्यवस्थित सोय.
सकाळी किती किती टायमानंतर तुम्ही प्रस्थान होता पंढरपूरकडे?
7:30 नंतर.
7:30 नंतर.
हो.
आत्ताचा मुक्काम कुठे?
आताचा मुक्काम लोणारवाडी.
लोणावळा.
हो.
मग असं आपण म्हणतो की पालखीमध्ये खूप सारे खेळ खेळले जातात, तुम्ही आतापर्यंत कोणते खेळ खेळले?
फुगड्या खेळलो, नाचलो, कुदलो,
आता फुगड्या खेळलो, नाचलो, अभंग गायले, गवळणी.
म्हणजे आयुष्यात असं आल्यापासून असं वाटतं की फक्त कुठं फिरण्यापेक्षा तर फक्त पालखीत फिर,
पालखीतच छान वाटतं.
पालखीत मोठा आनंद आहे.
हो, खूप छान वाटतं.
म्हणजे घरातली आठवणच येत नाही, घरची बिलकुल आठवण येत नाही.
घरातली
अच्छा, म्हणजे नाथांच्या गजरामध्ये घरची सुद्धा आठवण येत नाही. म्हणजे
आठवण.
पंढरपूरमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही काय सांगशाल? म्हणजे गेल्यानंतर तुम्ही काय काय करणार?
आता विठोबाचं दर्शन घेणार, नाचणार, कुदणार, फुगड्या खेळणार, खूप मजा मारणार, आंघोळ करणार.
दर्शनाला
दर्शनाला म्हणून जा.
मी तर असे म्हणेल की सगळ्यांनी एकदा कणा पायवारी करावी पंढरीची.
अच्छा, आणि आपलं ज्या टायमाला पालखी प्रस्थान होते संध्याकाळी तेव्हा रिंगण खेळलं जातं, ते रिंगण तुम्ही खेळलंय का?
नाही अजून.
तुम्ही खेळलंय का? त्या रिंगणाबद्दल काय सांगशाल आजी?
रिंगण म्हणजे एक आयुष्यातला खूप महत्वाचा क्षण असतो, ते जे अनुभवतं त्याला समजतं ते का कसं तो इतकं छान वाटतं, म्हणजे असं वाटतं का प्रत्येकाने तिथं जावं, प्रत्येकाने ती खूप मजा बघावी असं वाटतं आणि
कसं वाटतं रिंगण खेळल्याच्या नंतर?
आनंद वाटतो,
आनंद वाटतो खूप असं.
तर बघितलं तुम्ही आता किती जोशामध्ये, किती उत्स्फूर्तपणे जर पालखीला आल्याच्या नंतर वारे पंढरपूरकडे प्रस्थान होते तर घरची आठवण येत नाही. मुलं बाळं असतील, कोणाचे असतील, ते पण सोबत आहे, छोटे छोटे मुलापासून तर थोरपर्यंत ही वारी त्यांनी केलेली आहे आणि ते पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. रिंगणाबद्दल बघितलं गेलं तर तुम्ही आता नक्की बघू शकता संध्याकाळी आपल्या चॅनलवरती. रिंगणाबद्दल चांगल्या पद्धतीने आपण तुम्हाला ते प्रक्षेपण पण दाखवणार आहे. पण मला एक सांगायचं आहे यामध्ये, पाऊली चालती पंढरीची वाट, इतका आनंदमय एवढं वातावरण आहे तर असं मला असं वाटतं की कुठं गेल्याच्या नंतर हे वातावरण तयार होत नाही, हे फक्त पालखीतच होतं. हे आज हे वृद्धांकडून आपल्याला चांगल्या प्रकारे कळलं, वारकऱ्यांकडून आपल्याला कळलं. प्रत्येकांच्या मुखामध्ये विठ्ठल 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 नामस्मरण चाललेलं आहे आणि वातावरणात असं वाटतं की ह्या पालखीमध्ये प्रत्येकाने एक ना एक दिवस प्रत्येकाने एक तरी वारी नक्की करावी.
गणी मने गोपाळा, गणी मने गोपाळा, करी भक्तांचा कोळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, लेकुरवाळा.
रंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला हिरवा तो रंग. पांडुरंगा.
चेडी गावामधून आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो, तिथं एक मुक्काम झाला, तिथून मग गंगा तळ्यावर मुक्काम झाला, तिथून एक मैरवणीमध्ये झाला, तिथून एक पिंपळगावमध्ये एक काही लोकांचा झाला, काही चालत राहिले, तिथून आता इडं यायला झाला रोडला.
रोड ते इकडं मग याला आलाय काय पळशाला तिथून आता चालू झाले. सुविधा चांगली झाली, सगळे मार्ग व्यवस्थित झाले, कोणत्या गोष्टीची अडचण आली नाही, काही नाही. आमचं हे पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षानं वारी पण एकदम व्यवस्थित चालू आहे, काहीच अडचणी नाही, काही नाही.
दिंडीतील वारकरी मंडळी रोज दिवसा 20 किलोमीटर पायी प्रवास करतात, तर वेळापत्रकाप्रमाणे रात्री नियोजन असलेल्या ठिकाणी मुक्काम करत दिंडी 27व्या दिवशी पंढरपूरला पोहोचते. या दरम्यान 4 मुक्कामानंतर पंढरपूर वारी करून पालखी त्र्यंबकेश्वरकडे माघारी येईल. 18 दिवसांचा पायी प्रवास करून 30 जुलैला पालखी त्र्यंबकेश्वरमध्ये परत दाखल होईल. त्र्यंबकेश्वर, सातपूर, नाशिक, पळसे, लोणारवाडी, खंबाळे, पारेगाव, गोगलगाव, राजुरी, बेलापूर, राहुरी, डोंगरगण, अहमदनगर, साकत, घोगरगाव, मिरजगाव, चंचोली, कर्जत, कोरेगाव, रावगाव, जेऊर, कंदर, दगडी अकोले, करकंब, पांढरीवाडी, चिंचोली, पंढरपूर असा पायी दिंडीचा मार्ग असणार आहे.
हॅलो, निमगाव, आम्ही निमगावकर आहे. आम्हाला सगळं व्यवस्था सुविधा पुरवते असे होतं, अडचण काहीच नाही आली आम्हाला. वारी व्यवस्थित चालू आहे आमची. अन्न पाण्याचे काय व्यवस्था आहे एकदम, कोणत्या गोष्टी अडचण नाही आम्हाला. बोला. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
त्र्यंबकेश्वरला गेलो, त्र्यंबकेश्वरवरून पायीवारी चालू केली. आम्हाला कुठली अडचण आली नाही, पाण्याची नाही, जेवणाची नाही, कुठली अडचण आली नाही. एकदम सुविधा व्यवस्थित आहे आणि अशीच आमची पांडुरंगाचरणी व्यवस्थित वारी व्हावी हीच आमची पांडुरंगाचरणी प्रार्थना.
आता ही पालखी प्रस्थान होऊन चिंचोलीपासून आतापर्यंत पास्ते या घाटाच्या इथं मोदरी घाटाच्या या ठिकाणी आलेली आहे. आता ही पालखी पास्ते या गावामध्ये जाणार आहे, पण जाता वेळेस या पालखीला घाट लागतो. तर या घाटाचं असं वैशिष्ट्य आहे, या पालखीचं असं वैशिष्ट्य आहे की या पालखीला कुठेही या प्रवासामध्ये ट्रॅक्टर लागलेला जात नाही. फक्त पास्ते या घाटामध्ये फक्त ट्रॅक्टर लागलेला जातो, या पालखीला फक्त ट्रॅक्टर हा लागलेला जातो. नाही या प्रवासामध्ये कुठेही पालखीला कुठेही ट्रॅक्टर लागलेला जात नाही. तर तुम्ही बघू शकता आज ही पालखी आता इथून प्रस्थान होईल, ही जामगाव पास्त्यामध्ये जाईल. त्यानंतर ह्या पालखीचं जागोजागी ठिकठिकाणी पूजन होतं, ठिकठिकाणी दर्शन होतं. आज मोदरी घाटामध्ये पालखी थांबलेली आहे, इथं दर्शन वगैरे पूजन वगैरे पालखीचं झालंय. वारकऱ्यांसाठी इथे महाप्रसादाचा वगैरे चांगल्या प्रकारे लाभ वगैरे त्यांनी घेतलेला आहे, महाप्रसाद वगैरे घेतलेला आहे. तर आपण जाणून घेऊया, काय सांगशाल या पालखीबद्दल?
पालखीचं महत्व फार मोठं आहे माऊली. आता काही मोठे मोठे लोक असते, पण जरी हातावर जे प्रसाद मिळेल तो प्रसाद रूपानं स्वीकारला जातो आणि पाण्याची सोय पण चांगली आहे. या वर्षीच प्रशासनानं पण मग चांगल्या पद्धतीने वारकऱ्यांना सुविधा दिलेली आहे.
आज तुम्ही या पालखीमध्ये आलेले, मग म्हणजे एवढे दिवस तुम्ही पालखी सोबत राहता ते, मग घरचं कसं काय, तुम्हाला घरचा विचार वगैरे येतो का?
घरचा विचार काही नाही, भगवंताच्या नावावर आम्ही घरदार सोडून आणि वारीमध्ये येत असतो. आमच्या घरचं सर्व पांडुरंग पाहून घेत असतो, असा आमचा दृढ विश्वास आहे देवावर.
कसं वाटतं पालखीत आल्याच्या नंतर?
पालखीचा तर एकदम आनंद वाटतो. हा सुख सोहळा स्वर्गात सुद्धा नाही, मृत्यू लोकात सोहळा आहे, हा स्वर्गात पण नाही माऊली.
किती दिवसापासून हा प्रवास करताय?
मी 6 वर्ष झाले, 6 वर्षापासून वारी करतो. गोविंद सदाशिव ढगे आणि अर्जुन बाबाच्या दिंडीत आहे मी आता. पहिली मागच्या वर्षी माऊलीच्या ह्याच्यात केली एक वारी.
आता पालखीचा मेन मुक्काम कुठे असेल संध्याकाळचा? तो
आता याला लोणारवाडीला.
लोणावळीला असेल.
हा,
म्हणजे तिथे काय होतं नेमकं लोणावळ्यामध्ये मध्ये तुम्ही थांबल्याच्या नंतर तिथे काही रिंगण वगैरे होतं का?
तिथं नाही रिंग नाही, तिथं नाही रिंगण, पुढे रिंगण.
रिंगण कुठे होतं?
रिंगण पुढं दातीला होतं आणि एकाला वाखरीला खरं मोठं रिंगण दातीला होतं.
पालखीमध्ये तुम्ही चालत असताना तुम्हाला काही त्रास वगैरे झाल्यास मग नंतर तुम्ही काय करता?
आणि डॉक्टरच्या गाड्या इथं भरपूर आहे ना हो माऊली, देवाचं नाव घेतो आणि डॉक्टरच्या गाड्या सुविधा भरपूर आहे ना, सगळंच आहे.
तर आपण बघू शकता वारकऱ्यांमध्ये किती छान प्रकारे असं सगळं माऊलींच्या भरोशावरती, त्यांनी नाथांच्या भरोशावरती सगळे मुलं बाळ वगैरे जो काय घरदार सगळं सोडलेलं आहे त्यांच्या भरोशावरती, असं त्यांचं मत आहे. मावशी तुम्हाला पालखीबद्दल,
एकदम भारी वाटत, खूप भारी वाटत एकदम.
त्याच्यानंतर पालखीत आल्यानंतर तुम्हाला असं वाटतं का काही थकवा वगैरे काही जाणवला?
नाही, काहीच नाही वाटत ना. एक दोन दिवस वाटतो पण नंतर काहीच वाटत नाही. आता माझी पाचवी वारी,
कधीपासून वारी करताय?
5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले वारी करताय.
त्यात थोडेसे मग 2 वर्ष गॅप झाले, 15-15 दिवस चालले घरी गेले.
हा, आता किती दिवस झाले चालून तुम्हाला?
आज पहिला दिवस आहे, पळशीवर निघाले.
पळशावरून निघाले तुम्ही. पुढे जाऊन तुम्हाला म्हणजे काय सांगशाल पुढे जाऊन?
काही नाही,
काय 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 मजा घेशाल या पालखीची?
असं म्हणजे चांगलं वाटतं बा एकदम चालल्यावर.
फुगडी वगैरे खेळणार?
खेळणार.
लोणारवाडी येथील मुक्कामानंतर मंगळवार दिनांक 25 जून रोजी सकाळी ही पालखी सिन्नर शहरात मोठ्या दिमाखात प्रवेश करणार असून सिन्नरकर देखील पालखी स्वागताला सज्ज झाले आहे. SCNnews साठी सचिन सोनवणेसह ऋषिकेश घोलप.
तर आपण आपल्यासोबत ज्यांनी ट्रॅक्टर लावलेला आहे आता पाचते घाटापासून जे पुढे जाणार आहे ट्रॅक्टर घेऊन, आपण त्यांना विचारू किती वर्षापासून हा तुम्ही ट्रॅक्टर लावतात?
साधारण 20 वर्षापासून.
20 वर्षापासून ट्रॅक्टर लावतात. म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला एकदम आनंद वाटतो ना, कारण की त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर त्याला कुठंच ते ट्रॅक्टर लागत नाही. आमच्या याच घाटाला आम्ही ट्रॅक्टर लावतो 20 वर्षापासून चालू. आम्हाला खूप आनंद मिळतो त्याच्यामध्ये. मी दरवर्षी चला नवीन ट्रॅक्टर पालखीसाठी.
त्याच्यानंतर म्हणजे हा प्रवास आहे हा तरी किती टाइमाचा असेल काही?
म्हणजे पाचते ते मोहदरी.
हो, मोहदरी.
साधारण एक तास जातो.
एक तास जातो. आणि आता पालखी कुठे तुम्ही ड्रॉप करणार?
पाचत्यामध्ये.
पाचमध्ये ड्रॉप करणार.
निवृत्तीनाथ या पालखीचा प्रसार होत आहे, प्रकरण या दिवस आहे आणि वाटलं आज आपण या ठिकाणी घाटामध्ये आलेलो आहे. खरं तर 4 वर्षाचा जो हा पालखी सोहळा आगळा वेगळा असा पालखी सोहळा आहे. त्याचं कारण असं आहे, शासनाने दिलेली आणि प्रत्येक ज्या ठिकाणी मुक्कामाला असते त्या ठिकाणी गावात दिलेल्या सुविधा कारण या वारकऱ्यांकरता केलेल्या सगळ्या व्यवस्था आणि त्याची आजेरी, त्याच्यामुळे हा वारकरी इतका काही उत्साही झालेला आहे. असा उत्साह कधी वारकऱ्यांमध्ये तयार झालेला नाही आणि वारकऱ्याला ऊन वारा पाऊस काही आठवत नाही. वार कुठे आलं, पाऊस कसा आला, काही वारकऱ्याला वाटत नाही. अशा पद्धतीने हा वारकरी हा पंढरपूरकडे प्रसिद्ध आहे. निश्चितच त्यांच्या पाठीमागे निवृत्तीनाथ आहे. कुठल्या प्रकारच्या वारकऱ्यांना अडचण नाही येता पंढरपूरला वारकरी पोहोचणार आहे आणि पांडुरंगाच्या दर्शनानंतर जात आहे. खरं तर मी सर्व स्टाफ गावाला आज या ठिकाणी सिन्नरचा स्टाफ आहे, सिन्नरच्या पोलीस डिपार्टमेंटने खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था करून अगदी मार्ग आम्हाला दिलेला आहे. मी त्यांना
काय सांगशाल?
वर्णावा केले त्रैलोक्य पावन. या त्रैलोक्याला पावन करणाऱ्या निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्यासोबत हे संपूर्ण वारकरी लाखोंच्या संख्येने येत आहेत. खरे अर्थाने वरुण राजे देखील हजेरी लावले आहेत. प्रस्थानच्या वेळी राजे क्षेत्र राजसाहेब ठाकरे देखील पालखी सोहळ्याला भेट देऊन गेले आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब देखील या पालखी सोहळ्याला भेट देऊन गेले आहेत. हा पालखी सोहळा अत्यंत आनंदाने पुढे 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 चालत आहे. अनेक वारकरी लागलेले आहेत आणि तसंच उद्या रिंगण सोहळा सुद्धा पहिलाच निवृत्तीनाथांचा रिंगण सोहळा देखील होणार आहे. संपूर्ण वारकरी बांधव त्या रिंगण सोहळ्याला देखील हजर राहणार आहेत. सर्व वारकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा प्रवास सुखाचा हो, मात्र ही निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना.
मधून येत आहे. आमच्या आजोबा पंजोबांना सुद्धा आठवत नाही की त्या शेकडो वर्षांपासून ही पालखी पास्त्यातून येते. निवृत्तीनाथाची पालखी आल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा आनंद आणि उत्साह समस्त गावांमध्ये संचारलेला आम्हाला अनुभवायला मिळतो. परमेश्वराच्या कृपे यावर्षी चांगला पाऊस पडो, शेतकऱ्यांचं कल्याण हो, सर्वसामान्य गोरगरिबाचं कल्याण हो, अशी मी निवृत्तीनाथाचरणी प्रार्थना करतो. सर्व वारकऱ्यांना या दिंडीच्या यात्रेसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो.